नमस्कार, श्री स्वामी समर्थ. भगवान शंकरांना समर्पित अशा श्रावण महिन्याची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. उद्या 28 जुलै म्हणजेच पहिला श्रावणी सोमवार आहे. श्रावणी सोमवारला आपण घरच्या घरी भगवान शंकराची सेवा, उपासना आणि पूजा कशी करायची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर मी तुम्हाला आत्ता साहित्य दाखवते की पूजेसाठी आपण काय काय घेणार आहोत. पहिल्यांदा तेलाचा दिवा, जो दिवा लावून आपण पूजाला सुरुवात करणार आहे. तुपाचं निरांजन, पाणी अभिषेकासाठी, कच्चं दूध, त्यानंतर दही, तूप आणि मध हे आपण घेतलेलं आहे. हे सगळं सेपरेट घेऊ शकता किंवा पंचामृत एकत्र बनवून देखील घेऊ शकता. आता हे दही आहे आणि हे जे आहे ते दूध आहे. दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवण्यासाठी मी ते घेतलेलं आहे. आणि त्यासोबतच उद्या पहिली शिवामूठ आहे म्हणजेच तांदूळ, तर ते अखंड तांदूळ आपण घेतलेले आहेत पांढऱ्या कलरचे. तर त्याला आपण हळद कुंकू वगैरे टाकायचं नाही आहे, फक्त तांदूळाची शिवामूठ आहे. आणि त्यानंतर कापूर, कर्पूर आरती करण्यासाठी, त्यासोबतच विभूती आपण जी लावतो, चंदन, धूप घेतलेलं आहे. वस्त्र म्हणून जे आपण वस्त्रमाळ असते ती घेतलेली आहे, गळती घेतलेली आहे, जेणेकरून पाणी आपण अभिषेक चालू असताना आपण पठण वगैरे करू शकतो आणि वाचन करू शकतो त्यासाठी. तर इथे मी जे वस्त्र आहे ते घेतलेलं आहे आणि हे साहित्य आपण सगळं पूजा करण्यासाठी आपल्याला हे लागणार आहे. त्यासोबतच उदबत्ती असेल, त्यासोबत धूप असेल, हे आपण लावून घ्यायचं आहे. आता पूजेची मांडणी मी काय काय केलेली आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर पहिल्यांदा एक पाट घेतलेला आहे आणि ही जागा जी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे खालची, आणि मी देवघराच्या समोरच ह्याची पूजेची मांडणी करणार आहे. त्यासोबतच आणखीन एक पाट छोटा ठेवलेला आहे मी चौरंग, आणि त्याच्यावरती भगवान शंकराच्या पिंडीची स्थापना करणार आहे. त्यावरती पांढऱ्या कलरचं वस्त्र अंथरून घेतलेलं आहे आणि पिंड आपल्या घरामध्ये असलीच पाहिजे आपल्याला अभिषेक करण्यासाठी. आणि जर म्हणजे तुमच्याकडे पितळी तुम्ही घेणार असाल तर ती भरीव असावी, पोकळ नसावी खालून. तर अशी भरीव पिंड ही आपल्याकडे असली पाहिजे अभिषेकासाठी. त्यासोबतच बेलपान, आता हे 108 आहे म्हणजे उद्याच्या पूजेसाठी मी घेतलेलं आहे. तर 108 नसेल तर जेवढे तुम्हाला शक्य आहेत, एक जरी मिळालं किंवा 11 मिळाले, 21 मिळाले, जेवढे तुम्हाला शक्य असतील तेवढे बेलपान. त्यासोबतच पांढरं फूल हे महादेवांना प्रिय आहे, त्यामुळे पांढऱ्या कलरचं फूल आता माझ्याकडे निशिगंधाचं होतं तर त्यामुळे ते मी घेतलेलं आहे. तर आपल्याला पठण काय काय करायचं आहे तर ते मी तुम्हाला इथे दाखवत आहे. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, शिवाष्टोत्तर नामावली, शिवन्महिमा स्तोत्र, शिवचालिसा, त्यासोबतच शिवपंचाक्षर स्तोत्र, शिवलीलामृताचं आपण पारायण देखील करू शकता. तेवढं शक्य नसेल तर शिवलीलामृतचा 11वा अध्याय याचं पठण करायचं आहे आणि शिवस्तुती. त्यासोबतच जे शिवअष्टोत्तर नामावली आहे ती एक एक नाम म्हणत म्हणत म्हणजे महादेवांचं आपल्याला बेलपान ही व्हायचं आहे, अर्पण करायचं आहे. तर इथे मी गळती घेतलेली आहे आणि एक मोठं पाणी ठेवण्यासाठी म्हणजे पाणी साठवण्यासाठी गंगाळ घेतलेलं आहे, जे मी देवांच्या पूजेसाठी वापरते. तुम्ही कोणतंही ताट वगैरे घेऊ शकता जे आपण देवांसाठी वापरतो ते. तर आता सगळ्यात पहिल्यांदा दिवा लावून घेणार आहे. आपण दिव्याच्या साक्षीने कुठलीही पूजा चालू करतो, तर त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे.
रुद्र अभिषेक हा देखील सोमवारी केला जातो, म्हणजे श्रावणी सोमवारी, किंवा काही जण श्रावणामध्ये दररोज देखील रुद्राध्याय पठण करून रुद्राभिषेक करतात. आता रुद्राभिषेक कसा करावा महादेवांच्या पिंडीवरती याचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे आणि रुद्राध्याय जो आहे ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत. तर रुद्राध्यायाचं पूर्ण पठण करायचं आणि त्यासोबतच जे जे त्याच्यासोबत आपल्याला पठण करायचं आहे ते देखील मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आता या व्हिडिओमध्ये फक्त आपण महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक कसा करायचा ते पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथे दीप प्रज्वलन करून घेतलं आहे आणि त्याला एक फूल वाहिलेलं आहे आणि हळद कुंकू अक्षता लावून आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे आणि दिव्याचा मान करायचा आहे. त्यासोबतच दिव्याच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आसन म्हणून. मी एक छोटासा चौरंग ठेवलेला आहे, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर दिवा ठेवलेला आहे. तेलाचा दिवा लावला असेल तर तुम्ही उजव्या साईडला, तुमच्या उजव्या साईडला, आणि जर तुपाचा लावलेला असेल तर तुमच्या डाव्या साईडला. तर अशा पद्धतीने आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. तर आता आपण निरांजन शेवटीला आरतीच्या वेळेस लावणार आहोत, त्यामुळे मी इथं तेलाचाच दिवा लावून घेतलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा महादेवांची मी जी सकाळी पूजा केलेली होती त्यामुळे त्यांना भस्म वगैरे लावलेला आहे. तर अगोदर आपण पाण्याने स्वच्छ मूर्तीला स्वच्छ करून घेणार आहोत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्रजाप करत करत आपल्याला हे पूर्ण अभिषेक करायचा आहे. मी जो तुम्हाला अभिषेक दाखवते आहे त्याच्यामध्ये मी पंचामृत हे जे आहे ते सेपरेट घेतलेलं आहे, म्हणजेच दूध, दही, मध, तूप आणि जे आपण साखर घेतो ते. तर मी इथे साखरेच्या ऐवजी मधच घेतलेलं आहे आणि शिवामूठ म्हणून पाचवं तांदूळ. तर असं जे आपण अभिषेकासाठी घेतलेलं साहित्य आहे, प्रत्येक अभिषेकाचं एक वेगळं असं विशेष असं महत्त्व आहे. शिवपिंडीवरती प्रत्येक गोष्ट जी आपण अर्पण करतो किंवा जी वाहतो तर त्याला विशेष असं महत्त्व आहे. जसं की आपण जलाभिषेक करतो ते शुद्धोदक स्नान असतं, म्हणजेच शुद्ध करण्यासाठी म्हणजे स्वच्छ करण्यासाठी आपण घातलेलं स्नान आहे. दुसरं म्हणजे कच्चं दूध. कच्चं दूध जे आहे ते आपल्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या स्वतःच्या दीर्घायुष्यासाठी, त्यासोबतच आपल्याला उत्तम आयुरारोग्य मिळावं यासाठी आहे. त्याच्यानंतर जे आपण मधाचा अभिषेक करतो ते आपल्या आयुष्यामधले दुःख हरण व्हावे यासाठी मधाचा अभिषेक केला जातो. त्यानंतर दही हे आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, मग मुलांच्या चांगल्या भवितव्यासाठी, मुलांसाठी म्हणून आपण दही हे अर्पण केलं जातं. त्याचसोबत जे आपण तूप अर्पण करतो तर गाईचं शुद्ध तूप आपण अर्पण करतो, हे म्हणजे आपल्या जे व्याधी आहेत, कष्ट आहेत किंवा जे आपण शारीरिक आजार आहेत त्याच्यापासून आपली मुक्ती व्हावी यासाठी आपण महादेवांच्या पिंडीवरती याचा अभिषेक केला जातो. त्यासोबत हे सगळे जे मी तुम्हाला सांगते त्याच्या व्यतिरिक्त देखील आणखीन बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत, जसं की चंदन आहे. चंदन हे आपल्या उत्तम अशा म्हणजे लकसाठी म्हणून आपण चंदन हे महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करतो. भस्म हे तर महादेवांचं म्हणजे आपण ते अर्पण करायलाच हवं, पण चंदन देखील, मग ते सुगंधी चंदन असेल किंवा साधे चंदन असेल, साधे चंदनाची पेस्ट जी आहे ना ती महादेवांच्या पिंडीवरती लावली जाते आणि त्यामुळे महादेवांचं जेव्हा आपल्याला म्हणजे महादेवांना राग आलेला होता त्यावेळेला ते क्रोधित होऊ नये, ते शांत राहावे यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आपण थंडच अर्पण करायच्या आहेत. कुठलंही वस्तू गरम किंवा दूध तर तापवलेलं नसलंच पाहिजे, कारण की ते कच्चंच दूध अर्पण केलं पाहिजे कोणत्याही देवांना अभिषेक करताना. तर इथे आपल्याला थंड वस्तू सगळ्या अर्पण करायच्या आहेत. त्यासोबतच प्रत्येक वस्तू एक एक अर्पण केल्यानंतर पाण्याने परत अभिषेक करायचा, परत दुसरी वस्तू अर्पण करायची, परत पाण्याने, परत दुसऱ्या वस्तूने, अशा पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता ओम नमः शिवाय म्हणत म्हणत माझं पूर्ण जप करत करत हा अभिषेक झालेला आहे. अभिषेकाच्या नंतर शेवटीला पाण्याने अभिषेक केलेला आहे आणि महादेवांची पिंड ही स्वच्छ पुसून घेतलेली आहे. याच्या व्यतिरिक्त महादेवांच्या पिंडीवरती उसाच्या रसाचा देखील अभिषेक केला जातो, जेणेकरून आपल्या नात्यांमधली मधुरता वाढावी यासाठी, किंवा नात्यांमध्ये जर का सारखं कटकटी वगैरे होत असतील तर त्यांच्यामध्ये प्रेम कायम टिकून राहावं, कुटुंब एकत्रित राहावं, अशा पद्धतीचा त्याचा बोध आहे आणि म्हणून महादेवांच्या पिंडीवरती उसाचा रसाचा अभिषेक केला जातो. आता पिंड ठेवताना आणि अभिषेक करताना देखील जो निमुळता पार्ट आहे, त्याचा निमुळता भाग आहे, तर ती आपल्याला उत्तरेकडे आला पाहिजे, म्हणजे उत्तर दिशेला, अशा पद्धतीने आपल्याला पिंड ठेवायची आहे. यानंतर स्वच्छ पुसून महादेवांची पिंड थोडेसे तांदूळ ठेवून मी त्यांच्यावरती स्थापना केलेली आहे आणि त्यासोबतच आपण भस्म लावून घेतो आहोत. चंदन मी उगाळून घेतलेलं आहे आणि चंदन देखील महादेवांच्या पिंडीवर लावून घेते आहे. हे सगळं करताना आपल्याला जप हा कायम करत राहायचा आहे. तोंडाने जप करत करतच आपण ह्या सगळ्या गोष्टी चालू ठेवायच्या आहेत. आता मी जे आहे जी माळ आहे माझ्याकडे मोत्यांची, जी मी रोज घालते महादेवांना, तीच इथे घालणार आहे. तुम्ही म्हणजे वेगळं असं काही पांढऱ्या कलरचं वस्त्र वगैरे किंवा पांढऱ्या कलरचं आसन व असं काही केलेलं असेल तर ते देखील तुम्ही इथं ठेवू शकता. त्यानंतर वस्त्रमाळ मी इथे अर्पण करून घेते आहे. तर वस्त्रमाळ ही म्हणजे आपण वस्त्र म्हणून अर्पण करतोय. तुम्ही वेगळं असं पांढऱ्या कलरचं वेगळं असं केलं असेल तुमच्या पिंडीनुसार तर त्यानुसार तुम्ही ते घालू शकता. त्यानंतर आपल्याला इथे फूल अर्पण करायचं आहे, पांढऱ्या कलरचं फूल आणि जे बेलपान आहे, बेलपान नेहमी अर्पण करताना पालथं अर्पण करावं. मी तुम्हाला इथे दाखवते पण की कसं अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण धूपदीप लावून पूर्ण वातावरण हे आहे ते सुगंधित करायचं आहे. अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, धूप ओवाळून घ्यायचं आहे. तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजेच आपल्याला जन्म देण्याचं काम ब्रह्मदेवाने केलेलं आहे, पालनपोषण करण्याचं काम हे विष्णूंचं आहे आणि आपला जे अंतिम सत्य आहे म्हणजे मृत्यू, तर ते मोक्ष देण्याचं काम हे भगवान शंकरांचं आहे. तर ह्या चातुर्मासामध्ये हा श्रावण महिना म्हणजे विष्णू जेव्हा निद्रेमध्ये जातात, योग निद्रेमध्ये, आणि त्याच्यानंतर भगवान शंकरांची उपासना चालू होते श्रावण महिन्यामध्ये. तर याच्या मागचा हाच हेतू आहे की ह्या महिन्यामध्ये आपण अधिकाधिक भगवान शंकराची सेवा केली पाहिजे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त झाला पाहिजे, तर प्राप्त करून घेतला पाहिजे. तर हे भोळा शंकर आपण म्हणतो की खूप लवकर पावणारे आहेत आणि आपण जे काही मनापासून इच्छा व्यक्त करतो ती त्यांच्यापर्यंत पोहोचतेच पोहोचते.
जे मनापासून करतात त्यांना त्याचा अनुभव येतोच येतो. तर मी आता बेलपान तुम्हाला दाखवते की पालथं अर्पण करायचं आहे. एक एक आपण जे शिवाष्टोत्तर नामावली आहे, महादेवांची नावं आहेत, तर ते म्हणत म्हणत ते आता नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. मी तुम्हाला सगळं अर्पण नाही करून दाखवणार आहे, कारण की उद्या सोमवार आहे. सो मी बाकीचे बेलपान जे आहेत ते त्याच्यासाठी ठेवलेले आहेत. आता शिवामूठ जी आहे तांदूळ, ती थोडीशी ओली करून आपल्याला व्हायची आहे. डाव्या हाताने उजव्या हातावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि थोडीशी ओली करून ती शिवामूठ आपल्याला महादेवांना अर्पण करायची आहे. अशी तीनदा करायची आहे. तर ही तीनदा अर्पण केल्याच्या नंतरनं आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि आरती करून घ्यायची आहे. आरती करताना पहिल्यांदा गणपती बाप्पांची, जसं की सगळ्यांना माहितीच आहे, अगोदर गणपती बाप्पांची आरती, त्यानंतर महादेवांची आरती करायची असते. तर जी कोणती तुम्हाला येते, म्हणजे लवथवती विक्राळा, म्हणजे मी ती करते, जी तुम्हाला आवडते, जी तुम्हाला येते ती तुम्ही करू शकता. तर इथे आरती मी करून घेतलेली आहे आणि आत्ता माझी पूजा पूर्ण झालेली आहे. तर अशी आपण घरच्या घरी, कारण की मंदिरामध्ये उद्या खूप गर्दी असते किंवा श्रावण महिन्यामध्ये पूर्णच महादेवांच्या मंदिरामध्ये इतकी गर्दी असते आणि सोमवारी तर करणं हे शक्यच नाही आहे. त्याच्यामुळे घरच्या पिंडीवरती महादेवाच्या आपण हे अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने अभिषेक करू शकता. याच्यानंतर आपण हे जर का तुम्हाला सकाळी शक्य नाही झालं तर संध्याकाळच्या वेळेमध्ये म्हणजेच प्रदोष काळामध्ये सूर्यास्ताच्या अगोदरचा 1.5 तास आणि सूर्यास्तानंतरचा 1.5 तास, त्याला आपण प्रदोष काळ म्हणतो, तिथे तेव्हा पूजा करू शकता. त्या अगोदर देखील तुम्ही हे बाकीचं जे पठण तुम्हाला सांगितलं आहे, म्हणजे शिवअष्टोत्तर नामावली, त्यानंतर जे शिवपंचाक्षर स्तोत्र आहे, शिवमहिम्न स्तोत्र आहे, त्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र आहे, त्यानंतर शिवलीलामृतचा 11वा अध्याय, शिवलीलामृत पूर्ण पठण करणं शक्य असेल तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता, पण नसेल पठण करणं शक्य तर 11वा अध्याय तरी किमान वाचावा आणि जर एवढंही शक्य नसेल तर किमान ऐकावा तरी. तर अशा पद्धतीने आपण महादेवांची उपासना करू शकता. शिवस्तुती आहे, तर ह्या गोष्टी ज्या आहेत शिवचालीसा, कोणतीही सेवा तुम्हाला जेवढी शक्य आहे तेवढी तुम्ही करू शकता. आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्रजाप पूर्ण दिवसभर आपल्याला करायचा आहे आणि पूर्ण श्रावण महिना आपल्याला भगवान शंकरांची अशीच अधिकाधिक सेवा करायची आहे. तर भगवान शंकरांच्या पिंडीवरती अशा साध्या साध्या पद्धतीने आपण घरच्या घरी पूजा करू शकतो आणि अभिषेक करू शकता. तर ही तुम्हाला पूजा कशी वाटली ना नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.